आज खऱ्या अर्थानं खूप आनंदाचा असा क्षण आहे. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये नवीन शिक्षकांची या ठिकाणी भरती झालेली आहे, निवड झालेली आहे. सर्वप्रथम त्या सर्व नवीन शिक्षकांचे या ठिकाणी मी Vishva marathi ॲप्लिकेशनच्या वतीनं सर्वप्रथम खूप खूप अभिनंदन करतो आणि भावी आयुष्यातील वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून खूप चांगलं असं ज्ञानदान व्हावं आणि भावी पिढी या देशाची घडावी हीच त्यांना मनोमन या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्यांचं पुनश्च एकदा अभिनंदन करतो. तर भावी शिक्षकांच्या मनामधली जी शिक्षकाची नोकरी होती ती खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी त्यांना मिळालेली आहे. मग आता प्रश्न हा पडलेला आहे, सकाळपासून अनेक मुलांचे कॉल येत आहेत की सर माझं सिलेक्शन झालं नाही, सर माझं सिलेक्शन झालं. अनेक मुलांचे या ठिकाणी काही आनंदाचे फोन येत आहे, काही थोडेसे मार्क्स कमी असल्यामुळं किंवा CUT OFF थोडासा कमी जास्त लागल्यामुळं त्यांचं रिझल्ट या ठिकाणी लागला नाहीये. मग अशा मुलांचं मला सकाळपासून व्हिडिओ बनवायचा होता, परंतु माफी मागतो की या ठिकाणी आमच्या जिल्ह्याचं छत्रपती संभाजीनगरचं इंटरनेट सेवा बंद असल्यामुळं आम्हाला मला हा व्हिडिओ लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवता आला नाही, पण काळजी करू नका. मग आता ज्यांचं सिलेक्शन नाही झालं त्यांच्यासाठी आता सर्वोत्तम आपण महत्त्वाचा एक या ठिकाणी माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त अभियोग्यता धारक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायला हा व्हिडिओ नक्कीच विसरू नका. नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका. मग आता बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठं स्किप करू नका. म्हणजे तुमचं जे आलेलं ज्या मुलांचं रिझल्ट, ज्या ठिकाणी रिझल्ट आला नाही, ज्यांची निवड झाली नाही, ते थोडे नैराश्यतेमध्ये असतील, त्यांची नक्कीच या ठिकाणी निराशा दूर होणार आहे. बघा, मग बाकीच्या उमेदवारांचं काय, आता एक जर विचार केला आपण तर मुलाखतीच्या शिवाय म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो विदाऊट इंटरव्ह्यू, मग विदाऊट इंटरव्ह्यू ज्या जागा होत्या त्याच्यामध्ये डायरेक्ट सिलेक्शन होतं, अशा सोळा हजार सातशे नव्याण्णव एकूण जागा पवित्र पोर्टलवर होत्या. मग पैकी भरल्या किती आज? ही जी पहिली यादी आलेली आहे अकरा हजार पंच्याऐंशी जागाच भरलेल्या आहेत. त्यामुळे अजूनही तुम्ही आशा सोडण्याचं असं काही कारण नाही या ठिकाणी, लक्षात ठेवा थोडंसं. बाकी जागा राहिलेल्या आहेत पाच हजार सातशे सतरा. मग आता या पाच हजार सातशे सतरा जागा अजूनही विदाऊट इंटरव्ह्यूच्या म्हणजे मुलाखतीशिवाय अजून भरावयाच्या बाकी येतात. त्यामुळे तुम्ही फार असं टेन्शन या ठिकाणी घेऊ नका. तर मुलाखतीच्या ज्या आहेत या मुलाखत असलेल्या जागा ह्या चार हजार आठशे एकोणऐंशी येतात आणि एकूण जागेचं जर आपण विवरण बघितलं सर्व मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह ह्या जर जागा बघितल्या आपण पवित्र पोर्टलवर तर एकवीस हजार सहाशे अठ्याहत्तर जागा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, भावी आमच्या राहिलेल्या उर्वरित शिक्षकांनो थोडी आशा सोडू नका. इकडं थोडंसं लक्षात ठेवा की अकरा हजार पंच्याऐंशी जागा भरल्या आणि पाच हजार सातशे सतरा जागा प्लस ह्या तुम्हाला असणाऱ्या चार हजार आठशे एकोणऐंशी जागा अजून भरावयाच्या बाकी आहेत. मग का हो सर, आता आम्ही पवित्र पोर्टलवर गेलो, आम्ही पवित्र पोर्टल आमचं नाव टाकलं आणि नाव टाकल्याच्या नंतर जेव्हा आम्ही आमचा रिझल्ट चेक केला, आता इथं रिझल्ट चेक करताना इथं फेज वन आलेला आहे बघा. सर्व विद्यार्थ्यांना एक मी थोडीशी माहिती देतो की इथं फेज वन आलेला आहे, याचाच अर्थ अजून फेज टू ह्या जागा भरायच्या बाकी आहेत, म्हणजे अजून दुसरी यादी दुसरी लिस्ट लागायची बाकी आहे. त्यामुळे अजूनही नैराश्यतेमध्ये जाऊ नका. बऱ्याच मुलांचे कॉल आहेत, तसं दोन मार्कांनी कटलो, तीन मार्कांनी कटलो. ऐकून घ्या, महाराष्ट्रामधील तमाम शिक्षक भरतीमध्ये अनेक विद्यार्थी लागलेले आहेत. खऱ्या अर्थाने शिक्षकाला काय आनंद असतो की आपला विद्यार्थी या ठिकाणी शिक्षक व्हावा आणि तो शिक्षक झाल्याच्या नंतर माझ्यासारख्या एका शिक्षकाला फार आनंद होतो. अनेक मुलांचे कॉल येत आहेत, त्यांचे फोटोही त्यांनी पाठवलेत, पण आता इंटरनेट सेवा बंद असल्यामुळं मला काही ते कुठे टाकता आले नाही युट्यूब किंवा व्हॉट्सअपला, तरी नक्कीच त्यांचं या ठिकाणी आपण यथोचित असा सत्कार करणार आहोत. आता बघा, मग ही फेज टू या ठिकाणी लागणार आहे, त्या विद्यार्थ्यांनी थोडंसं लक्षात घ्या. तुम्हाला इथं जरी त्या ठिकाणी तुमच्या याच्यावर लिहून आला असेल रेड लाईन मध्ये की not रिकमेंडेड, तरी काळजी करू नका, अजिबात काळजी करायचं काम नाहीये तुम्ही. बर, मग आता महत्वाचा मुद्दा आहे का हो सर? आता मी काय काय सांगतो बघा, एक एक शब्द महत्वाचा आहे. अकरा हजार पंच्याऐंशी जागा भरल्या, पण अकरा हजार पंच्याऐंशी जागेवाले या ठिकाणी सर जॉईनिंग करतील का, हा एक महत्वाचा मुद्दा आहे, थोडंसं समजून घ्या. काही विद्यार्थ्यांना हा कदाचित माझा मुद्दा पटणार नाही, परंतु अकरा हजार पंच्याऐंशी जागेमध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, सकाळपासून मला जवळपास माझे जेवढे ओळखीचे जेवढे माझ्याकडे शिकायला विद्यार्थी होते अशापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला असे कॉल आलेले आहेत की सर माझं Talathi म्हणून सुद्धा सिलेक्शन झालेलं आहे, सर माझं या ठिकाणी हेल्थ डिपार्टमेंटमध्ये आरोग्य डिपार्टमेंटमध्ये सुद्धा सिलेक्शन आहे आणि सर माझं शिक्षक म्हणून सुद्धा सिलेक्शन झालेलं आहे. मग आता काही विद्यार्थी असे येतात ज्याने तीन तीन पोस्ट काढलेले असतील, दोन दोन काढलेले असतील, साहजिक आहे. तर हे विद्यार्थी एकाच पोस्टवर जॉईनिंग करणार आहेत, म्हणजे याच्यातली काही शिक्षकांच्या पोस्ट त्या नक्कीच रिकाम्या राहणार आहेत, त्या सुद्धा नंतर कन्वर्ट होणार आहेत. मग तुम्हाला सर हे कशावरून तुम्ही सांगसाल, मी तुमच्या समोर पुरावा ठेवतो बघा. आता पुरावा असा आहे, जर तुम्ही बघितलं शेड्यूल कास्ट एस सीचं या ठिकाणी बघा इथं एकशे अकरावर रिझल्ट लागलेला आहे. हा, आता हे एक तुमच्या उदाहरणादाखल तुमच्या पुढे या ठिकाणी मी ठेवलेलं आहे. पण जर तुम्ही बघितलं असेल एस सी वुमेन जी आहे एकशे दहा वर लागला, परंतु शेड्यूल कास्ट एस एक्स सर्व्हिसमॅनच्या दोन जागा होत्या, तिथं एकही कॅन्डिडेट मिळालेला नाहीये. मग आता बघा, जर कॅन्डिडेटच मिळाला नसेल तर मग त्या जागा ज्या रिक्त असतात, हा फेज वन कशासाठी लावला पहिले ते समजून घ्या. ही पहिली यादी याच्यासाठीच आलेली आहे की याच्यामधल्या जेवढ्या काही जागा अजून रिक्त राहणार आहेत, मग कोणी डॉक्युमेंटेशन मध्ये बाहेर येईल, कोणी या ठिकाणी दोन दोन तीन तीन पदावरती नियुक्ती झाल्या ते एखाद्या मुलाची जागा रिक्त राहणार आहे, काही जागेवरती समांतर आरक्षणाचे उमेदवार मिळाले नाहीत, अशा जागा रिक्त राहणार आहेत, त्यामुळे टेन्शन घेण्याचं तुम्ही काहीच काम नाही. अजून माझं एक मन असं सांगते की अकरा हजार पंच्याऐंशी मधल्या जवळपास जवळपास मला असं वाटते की एक हजार जागा रिक्त राहून ह्या उर्वरित त्या फेजमध्ये, सेकंड फेजमध्ये या ठिकाणी उर्वरित जागा म्हणजे ह्या एक हजार जागा एक माझ्या माहितीनुसार, एक माझ्या अनुभवानुसार मला असं वाटते की या ठिकाणी या पाच हजार सातशे सतरा मध्ये येतील. त्यामुळे आत्ताच तुम्ही हार मानू नका, आता टेन्शन घेऊ नका सर माझा रिझल्ट नाही लागला, माझ्या मित्राचा लागला, माझ्या मैत्रिणीचा लागला, सर मला मार्क, सर मी काठावरती कटलो. आता ठीक आहे, एखादा मुलगा म्हणाल सर या ही यादी बघून जर कोणाला वाटेल सर मला एकशे दहा होते पुरुषमध्ये, पण सर मला माझं नाव या ठिकाणी कटलं, मला अजिबात काळजी करू नको तू. एकशे दहा म्हणजे तू सेकंड फेजमध्ये तुझा पहिलाच नंबर लागणार आहे, हेही तू लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे एवढं काही जास्त काही फार तुम्ही असं टेन्शन घेण्याचं काम नाही. बरं, आता एकंदरीत जर जागा बघितल्या बघा तर चौतीस जिल्हा परिषदेच्या जागा जर बघितल्या तर बारा हजार पाचशे बावन्न जागा आहेत, हा लक्षात ठेवा. आता मी थोडंसं जागेचंही विवरण तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर अठरा महानगरपालिकेच्या पैकी दोन हजार नऊशे एकावन्न जागा आहेत, ब्याऐंशी नगर परिषदा नगरपालिका आहेत त्याच्या जागा आहेत चारशे सत्याहत्तर व एक हजार एकशे तेवीस ह्या खाजगी संस्थांच्या जागा आहेत त्या भरणार आहे. एक हजार एकशे तेवीस ह्या खाजगी संस्था आहेत आणि या खाजगी संस्थेमध्ये जागा जर पाहिल्या तुम्ही तर पाच हजार सातशे अठ्ठावीस म्हणजे एकूण एकवीस हजार सहाशे अठ्याहत्तर जागा आहेत. भरल्या किती त्याच्यापैकी अकरा हजार जागा. जर तुम्ही आरक्षण निहाय जर पद पाहिले तर अनुसूचित जाती म्हणजे एस सी कॅटेगरीला तीन हजार एकशे सत्तेचाळीस जागा आहेत, एस टी कॅटेगरीला तीन हजार पाचशे बेचाळीस जागा आहेत, विमुक्त जाती अ ला आठशे बासष्ट जागा आहेत, भटक्या जमाती ब ला चारशे चार आहेत, भटक्या जमाती क ला या ठिकाणी पाचशे ब्याऐंशी जागा आहेत, भटक्या जमाती ड ला चारशे त्र्याण्णव जागा आहेत आणि विशेष मागास प्रवर्ग दोनशे नव्वद असून इतर मागास प्रवर्ग जे आहे ओबीसी चार हजार चोवीस जागा आहेत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल असतील तर दोन हजार तीनशे चोवीस येतात आणि ओपन कॅटेगरीमध्ये सहा हजार एकशे सत्तर अशा एवढ्या जागा आहेत. मग आता तुम्हाला कळून जाणार आहे की तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये आहात आणि तुमच्या जागेमध्ये किती CUT OFF त्या त्या जिल्ह्याचा लागलेला आहे हे तुम्हाला याच्यावरून कळणार आहे. बरं, आता हे होतं आपलं आरक्षण निहाय. जर आपण माध्यम निहाय जर बघितलं तर marathi माध्यमाच्या जागा आहेत अठरा हजार तीनशे त्र्याहत्तर, इंग्रजी माध्यमाच्या आहेत नऊशे एकतीस, उर्दू माध्यमाच्या आहेत एक हजार आठशे पन्नास, हिंदी माध्यमाच्या चारशे या ठिकाणी दहा जागा आहेत, गुजराती माध्यम बारा आहे, कन्नड माध्यम अठ्ठ्याऐंशी, तामिळ आठ आहे, बंगाली चार, तेलुगू दोन याप्रमाणे एकूण जागा आहेत. मग हे जर विवरण जर तुम्ही बघितलं तर मुलाखतीशिवाय सोळा हजार सातशे नव्याण्णव आणि मुलाखतीसह जर बघितलं तर चार हजार आठशे एकोणऐंशी जागा म्हणजे तुमच्या या ठिकाणी आहेत. म्हणजे फार तुम्ही आज टेन्शन घेण्याची गरज नाही की सर म्हणजे आता माझा रिझल्टच लागणार नाही, सर माझा रिझल्ट गेला आता मी काय करू, अजिबात टेन्शन घेऊ नका.
या सेकंड फेजमध्ये शंभर टक्के तुम्ही लागणार आहात आणि उर्वरित जी सेकंड फेज आहे, जी दुसरी यादी या ठिकाणी प्रकाशित होणार आहे पवित्र पोर्टलवर, त्या यादीचं काम चालू आहे, एवढं लक्षात ठेवा. लवकरच आता या मुलांचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर किती जागा उर्वरित बाकी राहतात आणि या उर्वरित जागेचा त्याच्यानंतर त्या जागा काही कन्व्हर्ट होणार, त्या जागा ज्या राहिल्या आता भरायच्या. फॉर एक्झाम्पल एखादा विद्यार्थी दोन जागेवर लागलेला आहे, त्यानं एकच पद धारण केलं म्हणजे तो Talathi आहे आणि शिक्षक आहे, म्हणजे त्यानं Talathi पद जर जॉईन केलं असेल तर शिक्षक पदावरून त्याचा अधिकार उडाला. म्हणजे अशा काही जागा आहेत किंवा जिथे उमेदवारच मिळाला नाही अशा काही जागा आहेत, ह्या जागा नंतर कन्व्हर्ट होतील. काही डॉक्युमेंटमध्ये एखाद्याची त्रुटी असेल तो बाहेर जर पडला तर अशा विद्यार्थ्यांचं नंतर उर्वरित जागेवरती या ठिकाणी तुम्हाला संधी मिळणार आहे. म्हणून होप सोडू नका, आशा सोडू नका. पुन्हा एकदा आमच्या नवीन शिक्षकांचं खूप खूप या ठिकाणी अभिनंदन करतो आणि उर्वरित आमच्या भावी शिक्षकांचं, म्हणजे भावी म्हणता येणार नाही त्यांना, एक दहा पंधरा दिवसासाठी किंवा सात आठ दिवसासाठी ते भावी असतील, लगेच ते जॉईनिंग होणार, त्यांनाही निवड होणार आहे. त्यांचे खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो, त्यांना अभिनंदन करतो आतापासूनच. आणि नक्कीच भावी शिक्षकांच्या आणि नवीन शिक्षकांच्या हातातून विद्यार्थ्यांचं यथोचित असं तुम्ही त्यांना ज्ञानदान कराल अशी अपेक्षा करतो आणि पुनश्च तुमच्या भावी भावी आयुष्याच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.